हो, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे की विधानसभेच्या निवडणुका या तीन चार दिवसात केव्हाही जाहीर होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. आणि चोपडा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सुटावा या दृष्टीने आम्ही जिल्हा काँग्रेस आणि प्र प्र प्रदेश काँग्रेसला या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडे प्रभाकर आप्पा सोनवणे, राहणार वडोदा, तालुका यावल, हे सुद्धा काँग्रेस पक्षाकडून चोपडा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढायला इच्छुक आहे. ते गेले पंचवीस वर्ष यावल तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदला सातत्याने निवडून येत आहेत. अनेक वर्ष त्यांनी काँग्रेस पक्षाचे गटनेते म्हणून जिल्हा परिषदला अतिशय प्रभावीपणे काम केलेलं आहे आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे की बा विधानसभेची निवडणूक त्यांना लढायची आहे आणि आम्हालासुद्धा एक चांगला, अतिशय कार्यक्षम आणि अतिशय उत्साही असा उमेदवार, अभ्यासू उमेदवार आम्हाला त्या दृष्टीने मिळालेला आहे. आणि पक्षाकडे परवा त्यांचा इंटरव्ह्यू झालेला आहे. त्यांना तिकीट मिळावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूने उभे आहोत. तिकीट वाटपाचा विषय प्रांत लेवलला सुरू आहे, पण मला असं वाटतं की ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी आणि आम.
Maharashtra राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका केव्हाही घोषित होऊ शकतात आणि आचारसंहिता लागू शकते. यासाठी संपूर्ण राज्यभरामध्ये राजकीय पदा पक्षाचे पदाधिकारी आपल्या आपल्या पक्षासाठी उमेदवाराची चाचपणी करण्यासाठी आता लागलेले आहे. चोपडा मतदारसंघाचा विचार केला तर चोपडा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे पाच इच्छुकांची नावे पुढे येताना दिसत आहे आणि ते मतदारांची भेटीगाठी घेताना दिसत आहे. त्याचबरोबर शिंदे गटाचे जे विद्यमान आमदार आहेत आणि माजी आमदार चंद्रकांत सोनवणे हे त्यांचे जे कामांचे जे भूमिपूजन आहे आणि उद्घाटन आहे हे करत आहे. परंतु याचबरोबर महाविकास आघाडीचे जे व घटक पक्ष आहे, काँग्रेसचे जे प्रभाकर सोनवणे यावलचे हे देखील चोपडा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असल्याने त्यांनी देखील संपूर्ण चोपडा तालुक्यातील नागरिकांचे भेटीगाठी घेऊन प प्रचार सुरू केलेला आहे. आताच काही दिवसापूर्वी उबाठा शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार यांनी देखील चोपडा शहरामध्ये बॅनर ला लावलेला आहे आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करताना दिसत आहे. उमे उमेदवारी घोषित व्हायला अजून काही दिवस लागतील, परंतु चोपडा मतदारसंघामध्ये इच्छुकांची आता भाऊगर्दी होताना दिसत आहे. प्रत्येक उमेदवार हा आता म अ, निवडणुकीसाठी इच्छुक अस- असल्याचा आता बॅनर लावले जात आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये समजेल की कोणाला उमेदवारी अ, मिळेल असं आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, News State Maharashtra.